सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवत गावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती. ती डेड बॉडी गंभीररित्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जळालेली होती. तर त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आम्ही तपास सुरू केला.
सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाला जाळून टाकून मारण्यात आले होते. त्या संदर्भातील पोलीस प्रशासनाने अटक केलेले आरोपी पोलीस प्रशासनाच्या हाती लागलेले आहेत. सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर पायथा या ठिकाणी एका अज्ञात इ- इसमाला मारून टाकण्यात आले होते. त्या गुन्ह्यातील आरोपी पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि ते आज यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी. याबाबत अधिक माहिती दौंड पोलीस उपविभागीय बापूराव दडस तसेच यवत पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक नारायण देशमुख साहेब याबाबत अधिक माहिती देणार आहेत. सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाला जाळून टाकून मारण्यात आले होते. त्या संदर्भातील पोलीस प्रशासनाने अटक केलेले आरोपी यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख तसेच दौंड पोलीस उपविभागीय अधिकारी बापूराव दडस या ठिकाणी उपस्थित आहेत.
सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवत गावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती. ती डेड बॉडी गंभीररित्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जळालेली होती. तर त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आम्ही तपास सुरू केला. त्या तपासामध्ये गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या लेवलवरती तांत्रिक विश्लेषण असेल, सी सी टी व्हीज असतील, डंप डेटा असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तपास केला असता सदर अज्ञात इसम जो ज्याचं नाव आहे लखन किसनराव सलगर, वय चोवीस वर्ष, हा धाराशिवचा इसम आहे. त्या इसमास पाच आरोपी जे आम्ही आता ताब्यात घेतलेले आहेत त्यांचं नाव आहे योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोठे अशा पाच इसमांनी त्याला त्या ठिकाणी फूस लावून त्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी धारदार तीक्ष्ण हत्याराने त्याला त्याच्यावरती वार करून मारलेला आहे आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगानं त्याला एक ज्वलनशील पदार्थ त्याच्या अंगावरती टाकून त्याला जाळण्याचा त्या ठिकाणी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. तर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि पाचही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. सदर घटनेच्या डिटेक्शनच्या अनुषंगानं जे आमचं डिटेक्शनचं पथक आहे त्यामध्ये एल सी बीची टीम असेल, तसेच पोलीस स्टेशन यवतची डिटेक्शनची टीम ज्यामध्ये P I Narayan Deshmukh, A P I A P I Mahesh Mane आणि त्याचबरोबर आमचे डी बी पथकातले अंमलदार यांनी गेल्या आठ दहा दिवसामध्ये ती मिशिंग शोधण्याच्या अनुषंगानं आणि असा व्यक्ती जो अज्ञात आहे तो शोधण्याच्या अनुषंगानं आणि तो खून का झालेला आहे यामध्ये तपास करण्याच्या अनुषंगानं खूप चांगली मेहनत घेतली. तर मी त्या सर्वांचं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप गिल सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक बारामती श्री गणेश बिरादार सर यांच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद.
त्याचा मारण्याचा उद्देश काय होता?
त्याच्या अनुषंगानं तपास चालू आहे.
तरी प्राथमिक कारण
थोडं प्राथमिक असं आहे की अनैतिक संबंधाच्या याच्यातून हा खून झालेला आहे.
हत्यार वगैरे काय काय
हा, आता तो तपासामध्ये आम्ही ते बघू. अजून
कुठल्या हत्याराचा वापर करण्यात आला?
तीव्र धारदार तीक्ष्ण हत्यारानं मारलेला आहे. ते हत्यार आम्ही आता आरोपींना तपासामध्ये येत्या काही दिवसात ते हत्यार आणि इतर ज्या काही रिकव्हरी आहे ते घेण्याचा प्रयत्न करू.
ते आरोपींचा म्हणजे
हम्म अठरा
मृत मृत पावलेला जो इसम आहे तो आणि यांचा काही कसं काय रिलेशन काय?
मृत पावलेला जो इसम आहे तो आणि याच्यातले जे आरोपी आहेत ते एकमेकाचे पाहुणे आहेत. त्या पाहुण्यांच्याच अनुषंगानं काहीतरी एक इलिसिट अफेअरचा काहीतरी विषय समोर आलेला आहे. त्याच्यावरती अजून तपास आम्ही करत आहोत आणि सध्या तो तपास झाल्यानंतरच बाकी ज्या गोष्टी आहेत त्या रिव्हील होतील.
एकूण आरोपी अटक किती आहेत आणि एकूण आरोपी किती आहेत?
एकूण पाचच आरोपी आहेत आणि पाचही आरोपी आपण आता अटक केले.
आरोपींनी काय त्याबाबत कबुली दिली का?
आरोपीकडून आम्ही ज्या पद्धतीनं तपास केलेला आहे त्या आरोपींचं त्या ठिकाणी त्यांचं लोकेशन किंवा त्यांची तिथून जाण्याची येण्याची ह्या सगळ्या ज्या वेळा आहेत त्या त्या त्यानुसार व्हेरीफाय झालेलं आहे. त्यातल्या बऱ्याच आरोपींनी कबुली पण कबूल पण केलेलं आहे, पोलिसांसमोर कबूल केलेलं आहे.
तुम्हाला आरोपीपर्यंत पोहोचण्यास कोणता क्लू कारणीभूत ठरला?
तांत्रिक विश्लेषण आम्हाला फार या ठिकाणी कामी पडलेलं आहे. त्यामध्ये आमचे एल सी बीचे जे डम डेटा अनालिसिस करणारे कर्मचारी आहेत त्यांनी खूप त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं, त्याचबरोबर आमच्या पोलीस स्टेशनचेही अनालिसिस करणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
मृत व्यक्तीचा मिसिंग दाखल होतं का धाराशिवमध्ये?
मृत व्यक्तीचं मिसिंग गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच दाखल झालं. त्यानुसारच आपल्याला ते मिसिंगमध्ये आपल्याला सदर व्यक्ती जे आहे ते आपल्याला ती कळून आले. त्या अनुषंगानं चौकशी केली असता तोच व्यक्ती असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं आणि त्यातूनच पुढे तो गुन्हा निष्पन्न झाला.
महिला महिला आरोपीचा काय सहभाग आहे का? प्रत्यक्षात तिथं कोणाच्या वेळी आहे का काय?
महिला महिला आरोपीचा जो सहभाग आहे तो आता आम्ही सध्याचा जो तपास आहे त्याच्यावरून एवढंच आहे की त्या व्यक्तीला इथपर्यंत आणण्यात इथपर्यंत आणण्यात त्या महिलेचा रोल आहे असं सध्या निष्पन्न झालेलं आहे. इतर जे रोल आहे ते आम्ही आता तपासामध्ये शोधतो.
खून घडला त्या ठिकाणी होती का?
मग ही घटना घडल्या
कोणाच्या ठिकाणी महिला उपस्थित होती का? म्हणजे ज्यावेळी घटना घडली, रात्रीच्या वेळी घडली साधारण.
हा, त्याचा आता आम्ही अनालिसिस करतोय. जे त्या ठिकाणी आपल्याला तांत्रिक विश्लेषणामध्ये जे सापडलेले आहेत त्यातले दोघं तिघं त्या ठिकाणी आहेत आणि इतरही आहेत का नाहीत याचंही आपण त्या ठिकाणी स्पॉटवरती व्हेरीफाय करत आहोत.
ही जी घटना घडली तर ती घटना घडल्याच्या नंतर मिसिंग त्या ठिकाणी दाखल झालेली आहे.
बरोबर. मिसिंग उशिरा दाखल झाल्यामुळं जास्त दिवस वेळ लागला.
हा, वेळ बाहेर जास्त गेला.
ते आरोपी अत्यंत जवळचे होते तिथले, म्हणजे तर ते कसं म्हणजे हे झालं थोडं विश्लेषण, म्हणजे त्यांनी लपवला लपविलं काय असेल ते थोडं कारण किंवा जवळचे असून ते आपल्याला सापडत नव्हते.
हां,
आठ दहा दिवस गेले म्हटलं काढून.
नाही, आपल्याला असं झालं की सदरील मृताच्या बाबतचीच आयडेंटिटी नव्हती. तो मृत व्यक्ती कोण आहे हेच आपल्याला अगोदर गेल्या आठ दहा दिवसापासून आपला त्याच्यावरती शोध चालू होता की तो मृत व्यक्ती कोण आहे, कारण तो जळालेला असल्यामुळे त्याचा चेहरेपट्टी व्यवस्थित दिसत नव्हती. त्यामुळे तो मृत व्यक्ती शोधणं फार गरजेचं होतं. त्यामुळं जवळचे जरी आरोपी असले तरी आपल्याला जोपर्यंत मयत व्यक्ती कोण आहे हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण कुणावरती शक करणं किंवा त्या ठिकाणी तपास करणं हे फार जिकिरीचं काम असतं. ज्यावेळी आम्हाला या मिसिंगच्या अनुषंगाने त्याची आयडेंटिटी समजली त्यानंतर इमिडिएटली आम्हाला त्या केसच्या अनुषंगानं पुढे तपास करता आला.
कुठून ताब्यात घेतले आरोपी आपण
हे आरोपी टाकळी ढोकी नावाचं गाव आहे धाराशिव जिल्ह्यात, तिथून ताब्यात घेतलेले
सगळे?
पाचही आरोपी. त्यातला एक आरोपी एक, एक दोन आरोपी जे आहेत ते आम्ही इकडून घेतलेले आहेत.
पाचही नाही. इथं मला वाटतं नवरा बायको आहेत ना?
हा, या गावचे आहेत.
हा, ते नवरा बायको आणि ते तिकडचे त्यांचे पाहुणे.
बरोबर.
हो.
हा,
त्यांना आता पोलीस कोठडी किती दिवसाची?
त्यांना अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे, अठरा जुलैपर्यंत.
त्यांना काल हजर घेतलं ना काल.
काल आज आज
ओळख पटल्यानंतर किती दिवसात लागला तपास?
ओळख पटल्यानंतर इमिडिएटली आपल्याला ओळख पटल्यानंतर त्या त्या हा ओळख पटल्यानंतर त्या आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याचं लोकेशन आणि हे आमचं जे टेक्निकल विश्लेषण आहे त्याच्यानुसार ते आम्हाला सर्व समजून गेलं, कोण त्याच्यासोबत होते कोण नव्हते, त्यानुसार आम्हाला ते पुन्हा डिटेक्ट करता आलं.
आणि मिसिंग झाल्याच्या नंतरच ओळख पटली ना.
धन्यवाद.